तर बौद्धिक वर्ग हा दीक्षाभूमीवर होतो असं विधान अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी केले. रेशीमबागेत काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून बौद्धिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे मंत्री आणि आमदार तसंच शिंदे गटाचेही मंत्री आणि आमदार या बौद्धिकला हजर होते. मात्र निमंत्रण देऊनही अजित पवार गटानं संघाच्या बौद्धिक कार्यक्रमाला दांडी मारली आणि आता अमोल मिटकरींनी केलेलं विधान त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीत नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत.
राष्ट्रवादी
बौद्धिक वर्ग दीक्षाभूमीवर असतो.
राष्ट्रवादीलाही निमंत्रण होतं कालच्या बौद्धिक संघाचं, मात्र.
आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि त्या लोकशाहीवर आमचा पक्ष चालतो. लोकशाहीची आमच्या पक्षाची विचारधारा आहे. मी कालही उत्तर दिलं, ज्यांना जे वाटतं त्यांनी ते केलं पाहिजे. हा भारतीय राज्यघटनेच्या पहिल्या प्रास्ताविकामध्ये म्हणजे प्रियांबलमध्ये की धर्माचे अधिकार हे जे दिलेलं आहे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याचं पालन प्रत्येकजण करतं. कोणाला संघ शाखेत जावं वाटलं त्यांना संघ शाखेत जावं, कोणाला दीक्षाभूमीवर जावं वाटलं त्यांना दीक्षाभूमीवर जावं.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.